My name is Anvi Sharad Kadam. My role name is Jijau Mata. 12 जानेवारी 1598 रोजी विदर्भातील सिंदखेड राजा येथे लखुजी राजे जाधवांच्या घरी राजमाता जिजाऊ यांचा जन्म झाला. इसवी सन 1605 मध्ये जिजाऊंचा विवाह शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. 19 फेब्रुवारी 1630 साली जिजाऊंनी शिवबांना जन्म दिला. आई जगातला सर्वात मोठा गुरु आणि आधार असते, याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. शिवबांना लहानपणापासून रामायण आणि महाभारतातल्या शौर्यकथा त्यांनी सांगितल्या. महाराष्ट्रात अनेक वर्षापासून मुघल सत्ता चालून येत होती आणि दीनदुबळ्या जनतेला लुटत होती. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी खेळण्याच्या वयात शिवबांच्या हाती तलवार ढाल देत युद्ध कौशल्य शिकण्यास प्रवृत्त केले.